Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler, तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. 50 पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क 9011871201.
kankavli शहरातून गेलेल्या उड्डाणपुलावर परमहंस भालचंद्र महाराज उड्डाणपूल असे नामकरण झालेला बॅनर लावण्यात आलाय. त्यामुळे kankavli शहरात उड्डाणपूल नामकरणाची चर्चा सुरू आहे. kankavli सध्या भालचंद्र महाराजांचा जन्मोत्सव सोहळा सुरू आहे. यात कणकवलीतील भालचंद्र महाराजांचे भक्त व कणकवलीकर यांच्याकडून आज पहाटेच्या सुमारास हे नामकरण करण्यात आलंय. kankavli पटवर्धन चौकामध्ये बाजारपेठकडे येणाऱ्या रस्त्याच्या दिशेने हा फलक लावण्यात आलाय. या फलकावर भालचंद्र महाराज यांच्यासह आप्पासाहेब पटवर्धन यांचा फोटो व स्वयंभू रवळनाथ या ग्रामदेवतेचे नाव देखील आहे. kankavli शहरातील उड्डाणपुलाला भालचंद्र महाराज यांच्यासोबतच आप्पासाहेब पटवर्धन यांचे नाव देण्याची ही मागणी काही वर्ष सुरू होती. अद्यापपर्यंत या उड्डाणपुलाला नाव देण्याबाबत निर्णय झालेला नाही. मात्र आज kankavli शहरात पहाटे घडलेली ही घटना चर्चेचा विषय बनली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि